नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत तर यांचं मी ओमकार आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. तर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये जे आहे तो एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो आता वितरित होणार आहे. तर या संदर्भातली आनंदाची बातमी आलेली आहे आणि या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत तर यांना खात्रीशीर माहिती देण्याचं काम आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर केलं जातं. त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणींना आज हप्ता जमा झाला किंवा हप्ते वितरण सुरू झाले आहे असं यूट्यूबवरती जर लाडकी बहीण योजना जर सर्च केलं तर अनेक व्हिडिओ अपलोड झाल्याचे पाहायला मिळत आहेत. अनेक लाडक्या बहिणी देखील या प्रकारचे व्हिडिओ पाहत आहेत, परंतु संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत यांना विनंती, तर अजून हप्ते वितरण सुरू झालेलं नाही. तर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आलेलीच आहे. महाराष्ट्र शासनाचं जे अधिकृत जी आरचं जे पेज आहे, शासन निर्णयाचं जे पेज आहे, तर या ठिकाणी लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचे जे हप्ते वितरण आहे तर या संदर्भातलं परिपत्रक नुकतंच तीस एप्रिल रोजी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. आपल्या स्क्रीनवरती देखील हे परिपत्रक पाहू शकता. म्हणजे शासनाची मंजुरी एप्रिल महिन्याचे जे पंधराशे रुपये आहेत ते वितरण करण्यासंदर्भात शासकीय मान्यता मिळालेली आहे. लवकरच येत्या आठवड्यामध्ये हा जो लाभ आहे तो संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणी आहेत यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. आता एकच गोष्ट बाकी आहे की मंत्री आदित्य तटकरे या संदर्भात कोणत्याही क्षणी घोषणा करतील आणि त्यानंतर लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हे पैसे वितरण सुरू होणार आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच माहे मार्च आणि फेब्रुवारी या दोन महिन्याचे पैसे ज्यांना मिळाले होते यांना हा लाभ मिळणार आहे. आणि याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच नमो किसान सन्मान निधी आणि पी एम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ ज्या लाडक्या बहिणी घेत आहेत यांच्या बँक खात्यामध्ये मात्र पाचशे रुपयांचाच हप्ता एप्रिल महिन्याचा येणार आहे. त्यामुळे आता ही आनंदाची बातमी आहे. अधिकृत घोषणा फक्त होणे बाकी आहे, शासकीय मान्यता मिळालेली आहे आणि अशा प्रकारे येत्या काही दिवसांमध्ये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपयांचा एप्रिलचा हप्ता या येत्या आठवड्यामध्ये जमा होणार आहे. तर मे महिन्याचा हप्ता उशिरा दिला जाणार आहे, तर दोन हप्ते एकत्रित जमा होण्यासंदर्भात अजून कोणतीच माहिती नाही आहे. या संदर्भात माहिती मिळताच आपल्या चॅनलवर अपडेट दिली जाईल. तुर्तास एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो येत्या आठवड्यामध्ये वितरित होणार आहे आणि या संदर्भात घोषणा मंत्री आदित्य तटकरे कोणत्याही क्षणी करतीलच. तर या संदर्भात घोषणा झाल्यानंतरच परिपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.